नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. कर्जत तालुका भातगिरण संस्थेची निवडणूक, सुधाकर घारे प्रणित सर्व उमेदवार विजयी. आमदार महेंद्र थोरवेंच्या उमेदवारांना पराभवाचा धक्का. खरवली बिरवाडीला जोडणारा काळ नदीवरील पूल धोकादायक, पुलावरील वाहतूक बंद. दानवाडीतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, पायवाट बंद केल्याने विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवास. कुंडलिका नदीला पूर, नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली, जुना पूल वाहतुकीस बंद. नंदुरबारमधील विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांनी घेतली जयंत पाटलांची भेट. पेणच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी साजरा केला देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस. कर्जत तालुका भातगिरण प्रक्रिया संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे प्रणित सहकार विकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी झाले असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला आहे. आमदारांच्या गावातील तीन उमेदवारही या निवडणुकीत पराभूत झाले आहेत. कर्जत तालुका भातगिरण प्रक्रिया संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत भगवान जाधव, प्रवीण देशमुख आणि शरद लाड यांची बिनविरोध निवड झाली होती. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे प्रणित सहकार विकास आघाडीचे परशुराम घारे, रवींद्र मांडे, नंदू मोरे, बाळू थोरवे, अनिल रोकडे, नामदेव मोडक, गोविंद जाधव, वंदना देशमुख, छाया वेखंडे, माधव लोंगले हे उमेदवार विजयी झाले आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी उभ्या केलेल्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे मारुती सुर्वे, अरुण देशमुख, बबन मांडे या आमदारांच्या गावातील उमेदवारांचाही पराभव झाला आहे. या निवडणुकीत विजयी झालेले परशुराम घारे हे सुधाकर घारे यांचे वडील असून पंधरा वर्ष संचालक आणि तीन वेळा चेअरमन म्हणून परशुराम घारे यांनी काम केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विजय महत्त्वाचा मानला जात असून विजयी उमेदवारांचे अभिनंदन केले जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
महाड तालुक्यातील खरिवली बिरवाडी या रस्त्याला जोडणारा काळ नदीवरील जुना पूल धोकादायक स्थितीत असल्यामुळे संपूर्ण वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पर्यायी वाहतुकीसाठी नव्याने तयार करण्यात आलेला पूल तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात आला आहे. वादग्रस्त असलेल्या या पुलाच्या भूसंपादनाचा विषय समोर आल्यामुळे या पुलावरील वाहतूक मागील काळापासून बंद होती. मात्र उद्भवलेल्या परिस्थितीनुसार नवीन पुलावरून तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू करण्यात आली आहे.
हा पूल ह्याच दिवशी बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी दोन्ही साईडनी वाहून गेला होता आणि लोकांना येण्या जाण्याचा मार्ग पूर्णतः बंद झाला होता. त्यामुळं तात्पुरती डागडुजी करून हा पूल त्यांनी चालू ठेवला होता, पण लोकांना सावित्री पुलावरनं लांबचा प्रवास करायला लागत होता. त्यावेळेला प्रशासनाने हा पूल तर बांधला, पण आत्तापर्यंत तो पुलाचं पूर्ण काम झालेलं नाही आहे आणि दोन्ही साईडला जागा अधिग्रहण केलेली नाही आहे. त्यामुळे पूल आत्ताच्या कंडिशनला तो चालू स्थितीत नाही आहे. तर शासनाने ह्या पुलावरती ताबडतोब ॲक्शन घेऊन तो पूल ताबडतोब चालू करून त्या जागा जमिनीवाल्यांना पैसे देऊन ती जागा अधिग्रहण करून तो पूल ताबडतोब चालू करावा, नाहीतर इथं एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार शासन राहील, याची खबरदारी घ्यावी.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad. तळवली जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीत शिकणारे पंचवीस विद्यार्थी दांड आदिवासी वाडीतील आहेत. या विद्यार्थ्यांना दांडवाडी डोंगरावरून तळवली असा रोजचा दीड किलोमीटरचा धोकादायक पायी प्रवास करावा लागतो. प्रवासातील पायवाटेवर A B N L investment limited या कंपनीने संरक्षण भिंत बांधल्याने सदरची पायवाट बंद झाली आहे. विद्यार्थी प्रवास करत असताना जीव मुठीत घेऊन ओढा ओलांडत असताना काही अनर्थ झाल्यास जबाबदार कोण असा सवाल केला जात आहे. दांडवाडी डोंगरावरून खाली उतरण्याची ही पूर्वापार पायवाट अडवणाऱ्यांवर कारवाईची मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायनी. रोहामध्ये गेले दोन दिवस सातत्याने मुसळधार पाऊस कोसळतोय. कुंडलिका नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे जुन्या पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच बाहेर पडावे अशी सूचना रोहा नगर परिषद आणि रोहा पोलीस स्टेशनकडून देण्यात आली आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, रोहा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी त्यांची भेट घेतली. कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना जयंत पाटील यांनी अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेला उत्तर दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील महायुती सरकारच्या पायाखालील वाळू सरकली असून विधानसभा निवडणुकीत विजय मिळावा म्हणून सरकार विविध योजनांचे आमिष दाखवत आहे. सरकारने अनेक योजना जाहीर केल्या आहेत, मात्र त्यांची अंमलबजावणी होईल का असा एक मोठा प्रश्न आहे. राज्यात सरकारकडे इतका पैसा आहे का असाही प्रश्न यावेळी जयंत पाटील यांनी उपस्थित केला आहे.
मागे लोकसभेला नरेंद्र मोदीजी महाराष्ट्रात आले आणि पवार साहेबांचा उल्लेख भटकती आत्मा म्हणून केला, सगळ्या महाराष्ट्राने त्याला चोख उत्तर दिलं. आता मोदींच्या नंतर शहा हे शरद पवार साहेबांच्या बद्दल काल बोललेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही चोख उत्तर महाराष्ट्रातली जनता देईल. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर हल्ला करायचा प्रयत्न हे दोघंही करतात तेव्हा हे ते विसरतात की महाराष्ट्रात मागच्या काही वर्षात अनेक उद्योग गुजरातला या लोकांच्या प्रेरणेने गेलेले आहेत आणि महाराष्ट्राचं सरकार फक्त बघत बसलेलं आहे. महाराष्ट्राचं अतोनात नुकसान जर कोणी केलं, गुजरातमध्ये उद्योग जाऊन, हे सगळ्या देशाला माहिती आहे. आमचे अनेक उद्योग गुजरातमध्ये पळवले गेले. आमच्या महाराष्ट्राचा कायम द्वेष जर काही लोक करत असतील तर त्यांच्या विरोधी सगळा महाराष्ट्र एकवटून उभा राहील.
सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा केला. पेणमधील दिव्यांग विद्यार्थ्यांनी आग्रह केल्यावर तात्काळ प्रतिसाद देत देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन पद्धतीने वाढदिवस साजरा केला. सुहित जीवन ट्रस्ट पेण येथे दिव्यांग मुलांची शाळा आहे. या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा केला. देवेंद्र फडणवीस सातत्याने दिव्यांगांच्या बाबतीत सहकार्याची भूमिका घेतात. आमच्या संस्थेला सुद्धा त्यांनी मोठी मदत केली, असे संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगत या मुलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधण्याचा आग्रह धरला. त्यांच्या विनंतीला फडणवीस यांनी मान देत त्यांच्याशी संवाद साधला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.